आवळा हा पंचरसात्मक आहे, म्हणजे यामध्ये स सहापैकी पाच रस आहेत, फक्त लवण रस म्हणजे खारट रस नाही आहे. हा शीतवीर्याचा आहे आणि मधुर विपाकाचा आहे. ज्यांना सर्दी खोकला झालेला आहे अशा लोकांनी आवळ्याचं सेवन करू नये, त्यामुळे त्यांचा सर्दी खोकला अधिक प्रमाणात वाढू शकतो. सर्दी खोकला होण्यापूर्वी किंवा सर्दी खोकला बरा झाल्यानंतर त्या आवळ्याचं सेवन करू शकतात. ज्यांना सांधेदुखीचा त्रास आहे, ज्यांचे सांधे सध्या दुखत आहेत, अशा लोकांनी देखील आवळ्याचं सेवन करू नये, कारण आवळा हा आम्लरस प्रधान आहे, म्हणजे आंबट रस प्रधान आहे, त्यामुळे त्यांच्या सांधेदुखीचा त्रास वाढू शकतो. तसंच आवळा सेवन करताना त्याबरोबर मुबलक प्रमाणात पाणी देखील सेवन करावं, कारण आवळा हा व्हिटॅमिन सीचा रिच सोर्स आहे. व्हिटॅमिन सी शरीरात साठून राहत नाही, ते लघवीवाटे अधिक प्रमाणात असेल तर बाहेर टाकलं जातं, त्यामुळे डिहायड्रेशन होऊ शकतं. त्यामुळे आवळ्याचं सेवन करताना त्याबरोबर पाणी देखील प्यावे. आवळा हा व्हिटॅमिन सीचा रिच सोर्स आहे आणि हे व्हिटॅमिन सी शरीरात साठून राहत नाही, अतिरिक्त प्रमाणात असेल तर ते शरीरातील बाहेर निघून जातं. त्यामुळे एकदम अधिक प्रमाणात आवळ्याचं सेवन करू नये. थोड्या थोड्या प्रमाणात आणि योग्य पद्धतीने आवळ्याचं सेवन केलं ते आपल्या शरीरासाठी अधिक फायदेशीर ठरतं.